नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये भरला भरलेला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तर आता तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येत आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता, Dear customer, D B T oblique government payment of R S three thousand credited to your account number आणि तुम्ही डेट पाहू शकता एकोणतीस आठ दोन हजार चोवीस. तर हे पैसे एकतीस ऑगस्ट रोजी नागपूर येथील कार्यक्रमातून डीबीटी मार्फत सोडण्यात येणार होते, परंतु खूप साऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे सोडायचे आहेत. त्यामुळं ही जी प्रोसिजर आहे ती एकोणतीस तारखेपासूनच सुरू केलेली आहे आणि आता एकोणतीस तारखेपासून ज्या पात्र महिला असतील त्यांच्या बँक खात्यावर तीन हजार रुपये डीबीटी मार्फत सोडण्यात येत आहेत. जर तुमचाही अर्ज मंजूर झाला असेल तर तुमच्या बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले आहेत का नाही हे चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे पैसे जमा झाले आहेत का नाही आणि कधी. तर इथं तुम्ही पाहू शकता तर तुम्ही इथं पाहू शकता या ज्या महिला आहेत त्यांना आठ चोपन्न सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात आलेले आहेत आणि इथं तुम्ही डेट ही पाहू शकता एकोणतीस आठ दोन हजार चोवीस. आता ज्या ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांनी काही करण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्या महिलेचा ज्या महिलांचा ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला आहे आणि त्यांना पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी काय करायचे आहे, त्यांनी दोन दिवस वाट पाहायची आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे हे तुमच्या बँक खात्यावर जमा केले जातील. त्यामुळे ज्या महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी काळजी करायची आवश्यकता नाही. एकतीस ऑगस्ट पूर्वी तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या बँक खात्यावर एकतीस ऑगस्ट पूर्वी पैसे जमा होणार आहेत. आता ज्या ज्या महिलांच्या बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले का नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.